नवी मुंबईत मनपाच्या भ्रष्टाचाराविरोधात माजी नगरसेवक भरत जाधव यांचं बेमुदत उपोषण.
नवी मुंबईत महानगरपालिकेतील काही अधिकारी आणि प्रशासनाने सार्वजनिक कामामध्ये केलेला घोटाळा उघड झाल्याने संताप उसळला आहे. मनपाच्या कामांचा चौकशी अहवाल जनतेसमोर सादर करावा आणि दोषींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी भाजपचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी बेमुदत उपोषणाची घोषणा केली आहे.
शिवसेना ठाकरे गट आणि मनसेसह अनेक सामाजिक संघटनांनी जाधव यांच्या लढ्याला साथ दिली आहे. उपोषणस्थळी नागरिकांचा प्रचंड जमाव पाहायला मिळत असून मनपाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात जनतेचा रोष उफाळून आला आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.